सदैव जागी जुनी आठवण, सदैव जागी जुनी आठवण, अजून ताजी जुनी आठवण. सदैव जागी जुनी आठवण, अजून ताजी जुनी आठवण. नवे शहारे लखलाभ तुला, नवे शहारे लखलाभ तुला, माझ्यासाठी जुनी आठवण. नवे शहारे लखलाभ तुला, माझ्यासाठी जुनी आठवण. नवीन क्षण बाळंतीण झाले, नवीन क्षण बाळंतीण झाले, झाली आजी जुनी आठवण. नवीन क्षण बाळंतीण झाले, झाली आजी जुनी आठवण. सदैव जागी जुनी आठवण, अजून ताजी जुनी आठवण. गझल घेतो. तलवारीने चिरल्यावर का, तलवारीने चिरल्यावर का सुई हवी घालाया टाका. तलवारीने चिरल्यावर का सुई हवी घालाया टाका. मंदिर दिसता मान वाकली, मंदिर दिसता मान वाकली, धर्म तुम्ही मग बदलवला का? मंदिर दिसता मान वाकली, धर्म तुम्ही मग बदलवला का? आणि तिचे थांबणे अशक्य नव्हते, तिचे थांबणे अशक्य नव्हते, दिल्याच नाही मीही हाका. तिचे थांबणे अशक्य नव्हते, दिल्याच नाही मीही हाका. आणि प्रश्न निरुत्तर नसतो कुठला, प्रश्न निरुत्तर नसतो कुठला, एक तुला प्रश्न विचारू का? प्रश्न निरुत्तर नसतो कुठला, एक तुला प्रश्न विचारू का? आणि क्षणात चिंध्या चिंध्या होतो, क्षणात चिंध्या चिंध्या होतो, जीवन म्हणजे एक फटाका. क्षणात चिंध्या चिंध्या होतो, जीवन म्हणजे एक फटाका. आणि दुसरी गझलच्या आधी काही शेर घेतो. दिवा दारापुढे आणू नये कोणी, दिवा दारापुढे आणू नये कोणी, छुपा वारा पुढे आणू नये कोणी. दिवा दारापुढे आणू नये कोणी, छुपा वारा पुढे आणू नये कोणी. आणि अहो ही वेळ स्वप्नांची तिच्या असते, व्यथा बारा पुढे आणू नये कोणी. अहो ही वेळ स्वप्नांची तिच्या असते, व्यथा बारा पुढे आणू नये कोणी. आणि तुझी का मालकी चंद्रावरी धर्मा, तुझी का मालकी चंद्रावरी धर्मा, म्हणे तारा पुढे आणू नये कोणी. तुझी का मालकी चंद्रावरी धर्मा, म्हणे तारा पुढे आणू नये कोणी. आणि रवंथाने भुकेचे पोट भरल्यावर, रवंथाने भुकेचे पोट धरल्यावर शिळा चारा पुढे आणू नये कोणी. रवंथाने भुकेचे पोट भरल्यावर शिळा चारा पुढे आणू नये कोणी. आणि गझल घेतो. मंदिरातली भीड शहाणी की दगडाची चीड शहाणी. मंदिरातली भीड शहाणी की दगडाची चीड शहाणी. असह्य करते जगणे माझे, एक आठवण दीड शहाणी. असह्य करते जगणे माझे, एक आठवण दीड शहाणी. आणि मच्छर गाजावाजा करतो, मच्छर गाजावाजा करतो, पिते रक्त गोचीड शहाणी. मच्छर गाजावाजा करतो, पिते रक्त गोचीड शहाणी. आणि स्वैर वाहतो सुटा तराफा, स्वैर वाहतो सुटा तराफा, बांध संयमी शीड शहाणी. स्वैर वाहतो सुटा तराफा, बांध संयमी शीड शहाणी. आणि शेवटचा शेर की ते शीड शीड शहाणी शहाणी कंटिन्यू होते. किडा शहाणा दवशीचा की, दवशीचा हा शीड आहे. <laughs> किडा शहाणा दवशीचा की, दबणाऱ्याची कीड शहाणी. किडा शहाणा धवशीचा की, दबणाऱ्याची कीड शहाणी. आणि मंदिरातली भीड शहाणी की दगडाची चीड शहाणी. धन्यवाद.